चला गाड्या झोपायला घ्या, वेळ कमी आहे. फायनल फायनलचा आज फायनल घ्यायचे. या गाड्या झोपा. चला लाईन क्लिअर झालेली आहे. गाड्या झोपा, पटपट गाड्या झोपा, वेळ कमी आहे आपल्याकडे. स्टार्टिंगपासून पॉईंटपाशी गर्दी कमी करा. जिथून गाड्या सुटते तिथून गर्दी कमी करा. पंच कमिटीवाले लक्ष द्या. चला सोडा झेंडेवाले गाड्या सोडा, उशीर लावू नका, वेळ कमी आहे आपल्याकडे. चला येऊ द्या पटपट गाड्या. चला बाकीच्यांनी बाकीच्यांनी गाड्या घेऊन जा स्टार्टिंग पॉईंटपाशी. जनरल गटवाले, जनरल गटाची ही जोडी आहे आणि खुशखबर असा जोड आहे, खुशखबरीसारखा जोड आहे. चला गाड्या सोडा बापू, गाड्या सोडा झेंडीवाले. चला लाईन क्लिअर झालेली. चला येऊ द्या. बैल तुफान आहे. बाकीच्यांनी मागे व्हा, मागची गर्दी कमी करा पंच कमिटीवाले.